सगळेच पात्र, कुणीच अपात्र नाही, अशा पद्धतीचा एक निकाल महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिला. खरं तर गेल्या 1.5-2 वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता होती की या सगळ्या प्रकरणामध्ये काय होत आहे. 10th शेड्यूलनुसार जर तुम्ही पक्षाच्या विरोधात एखादं पाऊल उचललं तर तुम्हाला पक्षांतर बंदी कायद्याला सामोरं जावं लागतं. पण या 10th शेड्यूलच्या बाबत निर्णय देताना विधानसभा अध्यक्षांनी कुणालाच अपात्र ठरवलेलं नाहीये. म्हणजे कुणाचीच कृती जी आहे ती त्यांना घटनाबाह्य वाटत नाहीये, पण तरी सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये एक गट जो आहे तो बाजूला होऊन स्वतःच पक्ष असल्याचा दावा करतो, सरकार बदलतं आणि त्याच्यानंतर इतके सगळे उहापोह झाले. म्हणजे अगदी सुप्रीम कोर्टानं सुद्धा काही गाईडलाईन्स घालून दिलेल्या होत्या, राजकीय पक्षाचं महत्व सांगितलेलं होतं, पण ते सगळं बाजूला ठेवत एक प्रकारे विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे. आणि त्यामुळं या निकालाचा आता पुढे नेमका काय अर्थ? ठाकरेंच्या आमदारांना अपात्र न ठरवणं ही एक प्रकारे महाशक्तीनं किंवा भाजपनं पुन्हा परतीसाठीची एक हाक दिलेली आहे का, आणि भविष्यात पुन्हा रियुनियन होऊ शकतं का, त्याच्यासाठीची काही जागा ठेवलेली आहे का, असे सगळे प्रश्न जे आहेत ते या निमित्तानं उपस्थित होत आहेत. आणि म्हणूनच या सगळ्या निकालाचं वेगळ्या अंगांनी थोडंसं विश्लेषण समजून घेणं आवश्यक आहे. आता माझ्यासोबत प्रसिद्ध वकील असीम सरोदे आहेत, ज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये जनतेच्या वतीनं एक याचिका दाखल केली होती सत्ता संघर्षामध्ये, आणि विधानसभेच्या या सगळ्या केसमध्ये त्यांनी ठाकरे गटाच्या बाजूने सुद्धा केस लढवलेली होती. आता इथं एक कायदेतज्ञ म्हणून सुद्धा ते उपस्थित आहेत आणि एक तटस्थपणे विश्लेषण आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. असीमजी, खरं तर सामान्य जनता सुद्धा असं त्यांना वाटत होतं की कदाचित ठाकरेंच्या विरोधात निकाल जाईल म्हणून, पण ठाकरे गटाचे सुद्धा आमदार अपात्र झालेले नाहीयेत. हा नेमका काय प्रकार आहे, त्याच्या पाठीमागची रणनीती नेमकी काय दिसते?
बघा, 10th schedule हा विषयच राजकीय विषय आहे आणि भारतीय संविधान सुद्धा एक राजकीय डॉक्युमेंट आहे की आपलं राजकारण किंवा राजनीती आपण त्याला म्हणू ती कशा पद्धतीने आणि कोणत्या प्रक्रियेतून चालली पाहिजे. त्यामुळे हे विषय सगळे राजकारणाचे असल्यामुळे आपण राजकारणावर बोललं पाहिजे आणि त्यामुळेच आपण राजकारणावर बोलतोय. आपला राजकारणाशी संबंध नसला तरी मतदार म्हणून सुद्धा आपली जी आयडेंटिटी आणि नागरिक म्हणून ती सुद्धा राजकीय स्वरूपाचीच आहे आणि म्हणून राजकीय बोलणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. या संदर्भात राजकीय विश्लेषण केल्याशिवाय हा विषय समजून घेता येणार.
बरोबर.
आता जे म्हटलं की परतीची जागा त्यांनी रिकाम्या म्हणजे मोकळ्या ठेवलेल्या आहे का, की उद्धव ठाकरे गटाच्या कोणालाच अपात्र केलं नाही. खरं तर ते राजकारण तसं असू शकेल, परंतु कायद्याने कोणाला मोकळीक दिली हा माझ्यासाठी महत्वाचा प्रश्न आहे. जे चोर असतील, जे दरोडेखोर असतील, जे चुकीच्या पद्धतीने वागलेले असतील, ज्यांनी एक प्रकारे लोकशाहीशीच प्रतारणा केली असेल, अशा लोकांसाठी कायद्याने जागा निर्माण करून द्यायची आणि मग इतरांना सुद्धा तशाच जागेवर येण्याची मोकळीक ठेवायची, ही रणनीती राजकारणाची असू शकेल, पण मग ते राजकारण चांगलं नाही, ते राजकारण चुकीचं आहे असं आपल्याला स्पष्टपणे समजून घ्यायला पाहिजे.
आता या प्रकरणामध्ये कोणीच अपात्र नाही हा सुद्धा एक अभूतपूर्व असा निकाल आहे की म्हणजे लोकशाहीची हत्या झालेली आहे असं आपण म्हणतो. या सगळ्या प्रकरणामध्ये माझं जे मत आहे ते मी काल पण सांगितलं. पण मग लोकशाहीची हत्या झालेली आहे हे प्रत्येक नागरिकांना माहिती आहे, प्रत्येक मतदाराला माहिती आहे आणि लोकांमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये हेच होतं की उद्धव ठाकरेंच्या विरोधातच निकाल लागला. जरी बेकायदेशीर असेल तरी शिंदेच्याच बाजूने लागणार, एवढं ठामपणे लोकांना जेव्हा वाटायला लागते तेव्हा लोकशाही आधीच लयास गेलेली आहे आणि त्याची फायनली म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, अखेरच्या क्षणी त्या ओढत ओढत आणून त्या मरतुकड्या झालेल्या लोकशाहीची हत्या ही राहुल नार्वेकर यांच्या मदतीने करण्यात आलेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मग आता याच्यामध्ये एवढंच आहे की हत्या जर झालेली आहे तर हत्यारा कोण आहे, हत्या जर झाली आहे तर हत्यारा कोण आहे, कॉन्स्पिरसी कोणी रचलेली आहे, हे सगळं लोकांसमोर यायला पाहिजे.
पण नाही, मला एकच प्रश्न विचारायचा होता, म्हणजे प्रेक्षकांना थोडंसं हे
पण ते आलेलं नाही कारण की दोन्ही पक्षाचे कोणीच अपात्र नाही.
बरोबर.
म्हणजे याच्यामध्ये हे दिसते आपल्याला की स्वतःला वाचवण्यासाठी दुसऱ्यांना पण सोडून द्यायचं आणि त्यांना सुद्धा अपात्र ठरवायचं नाही. हा जो सेफ गेम करण्यात आलेला आहे तो लोकशाही विरोधी आहे, एवढं मात्र नक्की आहे.
मला एक फक्त एक सुरुवातीला एक विचारायचं की जे प्रेक्षकांना पण थोडंसं नीट आपण समजून सांगूयात. ठाकरे गटाचे जे आमदार आहेत ते अपात्र न करण्यापाठीमागे विधानसभा अध्यक्षांनी कारण काय दिलंय? कारण भरत गोगावले हे अधिकृत व्हीप आहेत हे त्यांनी सांगितलं, मग त्यांचा व्हीप 3 जुलैच्या त्या विधानसभा अध्यक्षांच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाच्या 13 आमदारांनी पाळलेला नाहीये, तरी सुद्धा मग ते अपात्र का नाही ठरले, त्याचं कारण काय दिलंय?
त्यांनी सांगितलं की ठाकरे गटाच्या विरोधातल्या अपात्रता तक्रारी म्हणजे ठाकरे गटाने केलेल्या त्या अपात्रता तक्रारी या अननोन ईमेलवरून आणि फोन नंबरवरून आलेल्या आहे. त्यामुळे भरत गोगावलेंना त्या पाठविण्यात आल्या नाही. भरत गोगावले व्हीप होते, इतर कोणालाही त्या तक्रारी पाठवून चालणार नाही अपात्रतेच्या संदर्भातल्या, आणि म्हणून ती जी अनियमितता आहे त्याच्यावर बोट ठेवून त्यांनी हे सांगितलं की कोणाला तरी त्रयस्थ व्यक्तीला जे व्हीप नाही, जे त्रयस्थ आहेत अशा कोणत्या तरी ईमेलवरून पाठवण्यात आलेल्या किंवा मोबाईलवरून पाठवण्यात आलेल्या त्या तक्रारी आहेत अपात्रतेच्या, त्याची मी दखल घेऊ शकत नाही. आणि म्हणून ठाकरे गटाच्या विरुद्ध केलेल्या तक्रारी ज्या आहेत त्या सुद्धा गोगावलेंनी पाठवलेल्या नसल्यामुळे मग त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितलं की गोगावले व्यतिरिक्त कोणीतरी इतरच माणसांनी त्या पाठवल्या, गोगावले व्हीप होते त्यांनी तक्रारी करायला पाहिजे होत्या, त्यांनी तक्रारी केल्या नसल्यामुळे ठाकरे गटाच्या लोकांनाही आम्ही अपात्र ठरवत नाही, हे कारण त्यांनी दिलेलं आहे का.
अच्छा, बरोबर. आता 10 शेड्यूल बद्दलचा जो निर्णय आहे तो खरं तर विधानसभा अध्यक्षांनाच घ्यावा लागतो. सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्यामुळेच विधानसभा अध्यक्षांच्याकडे हा निर्णय जो आहे तो सोपवलेला होता. असीमजी, आता याच्यामध्ये दिसतंय की विधानसभा अध्यक्षांनी खरं तर कुठला निर्णयच दिलेला नाही, म्हणजे अपात्र कुणालाच ठरवलेलं नाहीये. ज्या लोकांना समजा जर अपात्र ठरवलं असतं तर ते आमच्यावरती ही अशा पद्धतीची कारवाई झाली म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये तातडीनं जाऊ शकले असते. आता सुद्धा उद्धव ठाकरेंनी काल सांगितलं की आम्ही या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, पण ती एक वेगळी केस असेल कदाचित, म्हणजे या डिस्क्वालिफिकेशनच्या विरोधात त्यांना ही दाद मागता येत नाहीये ना, तर मग त्याची प्राथमिकता सुप्रीम कोर्ट किती तातडीनं लक्षात घेईल, तुम्हाला काय वाटतं?
प्राथमिकता लक्षात याच्यासाठी घेईल कारण की आपण सुरुवातीला जेव्हा एक उल्लेख केला होता की सर्वोच्च न्यायालयाने काही महत्वाचे ठोस निर्णय 5.5 महिन्याची सुनावणी झाल्यानंतर दिलेले होते त्यांच्या निर्णयातून, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं होतं की भरत गोगावले यांची नेमणूक व्हीप म्हणून करणं हे बेकायदेशीर आहे असं त्यांनी सांगितलं होतं. एकनाथ शिंदे यांना गटनेता म्हणून मान्यता देणं ही राहुल नार्वेकरांची कृती बेकायदेशीर आहे असं त्यांनी सांगितलं होतं. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या निर्णयाचा कोणताही प्रभाव न ठेवता विधानसभा अध्यक्षांना कामकाज करायचं हे त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे अनेक गोष्टी ज्या सुप्रीम कोर्टाने 5.5 महिन्याच्या डेलिब्रेशन नंतर नक्की केलेल्या होत्या, त्याच्या पुढचा भाग केवळ राहुल नार्वेकरांना करायचा होता. पण त्यांनी एका बाजूला हे आपण पाहतो की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला बाजूला ठेवून त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा अपमान केलेला आहे आणि त्यामुळे या कारणावर सुद्धा सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात. आता ट्रिपल टेस्ट जी सुप्रीम कोर्टाने सांगितली होती की 3 पातळ्यांवर ते निकष तपासले गेले पाहिजे, की एक म्हणजे पार्टीची घटना जी पार्टी कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, आणि म्हणून मग यांनी मुद्दा काढला सुरुवातीला की ओरिजिनल तुमची कॉन्स्टिट्यूशन कोणती ते मी आता ठरवतो, आणि म्हणून त्यांनी इलेक्शन कमिशनला पत्र पाठवलं होतं, आपल्याला आठवत असेल. आणि 1999ची घटना मान्य करायची का 2018ची, याच्यावर त्यांनी व्यवस्थित ठरवून एक गोंधळाची परिस्थिती निर्माण केली. दुसरा निकष होता की नेतृत्व रचना म्हणजे लिडरशिप चं कन्स्ट्रक्शन कसं आहे, आणि लिडरशिप तपासत असताना मग त्याच्यामध्ये पक्षप्रमुख हा उल्लेख 1919 याच्यात नाही, तिथे शिवसेना प्रमुख होते, पक्षप्रमुख हा उल्लेख नव्हता, तो 2018 मध्ये आणण्यात आलेला होता आणि त्याच्याबद्दलचं पत्र उद्धव ठाकरेंनी पाठवलं होतं. आता परत प्रश्न हा येणार आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये की अमेंडमेंट कशाला म्हणायचं? जर ते पत्र उद्धव ठाकरेंनी पाठवलेलं त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंकडे आता अधिकार असतील आणि पक्षप्रमुख हे त्यांचं पद असेल असं जर म्हटलेलं असेल आणि ते सर्वोच्च न्यायालयाने 2018 मध्ये ऍक्सेप्ट केलं असेल, वेबसाईटवर स्वतःच्या ठेवलेलं असेल, तर ती अमेंडमेंट स्वीकृत झालेली आहे कारण त्यांनी ती त्यांच्या वेबसाईटवर टाकलेली आहे, असं आपण म्हणू शकतो का की प्रत्यक्ष घटनेमध्ये अमेंडमेंट करून सुद्धा ते केलं पाहिजे? ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा येणार आहे, कारण की त्या अमेंडमेंटचा 2018 मधल्या त्या पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंना सगळे अधिकार देण्याच्या पुढचा भाग हा आहे की 2019 मध्ये एकनाथ शिंदेसह या सगळ्या आमदारांना उद्धव ठाकरेंनी एबी फॉर्म दिले. हेच AB form election commission of इंडियाने स्वीकारले. याच एबी फॉर्मच्या आधारे ते शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडणूक लढले, शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडून आले. त्यामुळे एका बाजूला आपण हे पाहतो की प्रिझम्पशन जे आहे की तुमच्या कंडक्ट मधून हे दिसून येतं की तुम्ही उद्धव ठाकरेंना पक्षप्रमुख म्हणून इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने सुद्धा आणि एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत गेलेल्या 38 लोकांनी सुद्धा स्वीकारलेला आहे. मग आता तुम्ही तिथून बॅकफूटवर येऊ शकता का? हा प्रश्न या दोन्ही ज्या हे आहेत प्रशांत, की पार्टीची घटना आणि नेतृत्व रचना हे त्यांनी पूर्णपणे लक्षात घेतलं नाही. अध्यक्षांनी निर्णय देताना त्यांनी तिसऱ्या गोष्टीवर जास्त भर दिला. जे तिसरा निकष आहे तो म्हणजे विधिमंडळातील बहुमत. आणि त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदेकडे बहुमत आहे आणि त्यावर आधारित हा निर्णय माझा आहे आणि म्हणून शिंदेची शिवसेना खरी शिवसेना आहे असं त्यांनी त्यांना बहाल करून टाकलं, आंदण दिलं एक प्रकारे असं म्हणायला पाहिजे.
बरोबर. नाही, आता निवडणूक आयोगाच्या निकालामध्ये पण आपल्याला हेच दिसलं की त्यांनी घटनेवरती खापर फुटलं शिवसेनेच्या आणि आता इथं विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा तेच कारण पुढं केलं. खरं तर पक्षाची घटना तपासणं किंवा त्याच्या राजकीय प्रक्रियेबद्दल बोलणं हे काही विधानसभा अध्यक्षांच्या एकूण अधिकारातला प्रश्न नाहीये. त्यांना 10 शेड्यूलचा निर्णय घ्यायचा होता खरं तर, म्हणजे त्यांनी त्या वरती जास्त लक्ष द्यायला पाहिजे होतं की पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे की नाही. पण अर्थात इथं ही घटना जी आहे ती एक
त्यांनी त्याच्याबद्दल प्रशांत त्याच्याबद्दल त्यांनी एक महत्वाचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्याबद्दल पॅराग्राफ पण त्यांनी तिथे वाचन केला होता. त्यात त्यांनी सांगितलं की हे इंटर पार्टी डिस्प्यूट आहे आणि या दोन पक्षांतर्गत असलेल्या दोन गटांमधल्या वादाला तुम्ही 10 शेड्यूलचा मुद्दा करू शकत नाही, त्यामुळे मी हे 10 शेड्यूल मध्ये कन्सिडरच करत नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जो म्हणता की 10 शेड्यूलच्या संदर्भात का निर्णय दिला नाही, कारण की त्यांचं म्हणणंच आहे की ते 10 शेड्यूल मध्ये लागूच होत नाही आणि हे पक्ष एकच आहे अजून.
बरोबर. म्हणजे सुनावणी पूर्ण झाल्यानंतर त्यांचं एक विधान होतं, त्या विधानाची चर्चा पण झालेली होती की शिवसेना पक्षामध्ये फूट पडल्याची अधिकृत तक्रारच माझ्याकडे आतापर्यंत दाखल झालेली नाहीये. आणि त्यामुळं मला वाटतं जेव्हा सुनावणी संपलेली होती त्याच्यानंतरच त्यांचं हे विधान खूप चर्चिलेलं होतं.
हो
पण एक मतदार म्हणून, म्हणजे तुम्ही सुद्धा या संपूर्ण सत्ता संघर्षामध्ये मतदारांच्या वतीने याचिका दाखल करत होतात, हे सगळं बघितल्यानंतर मतदारांनी नेमकं काय अर्थ घ्यायचा त्याच्यातून?
हो,
कारण इतक्या सगळ्या घडामोडी झाल्या आणि शेवटी शिक्षा कोणालाच होत नाहीये किंवा सगळं काही कायद्याच्या चौकटीत बसवलं गेलेलं आहे, हे बघितल्यानंतर एक मतदार म्हणून लोकांनी नेमकं आता कसं रिॲक्ट व्हायचं या सगळ्या?
मला असं वाटतं की कायदेशीरता, बेकायदेशीरता, योग्य काय अयोग्य काय आणि न्याय्य काय आणि अन्याय काय हे आता लोकांना चांगलं समजायला लागलेलं आहे. सुरुवातीला सुप्रीम कोर्टातले 5 महिने आणि आता यांनी काढलेले 2 वर्ष जवळपास, याच्यातून लोकांना आता 10 शेड्यूल ज्याचा लोकांशी काही संबंध नाही ते सुद्धा सामान्यातल्या सामान्य माणसाला, रस्त्यावरच्या माणसाला कळलेलं आहे आणि त्यांना हे लक्षात आलेलं आहे की एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत गेलेले सगळेजण यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत एकत्र येऊन बदमाशी केलेली आहे. They played with the democracy आणि it is fraud against the democracy. हे लोकांना कळलेलं आहे की लोकशाही सोबतची प्रतारणा आहे, लोकशाही सोबत विश्वासघात यांनी केलेला आहे आणि त्यामुळे आता लोक खूपच कॅपेबल झालेले आहे सगळं ठरवण्यासाठी. आता त्यांनी परत काय केलं की will of party असा एक मुद्दा त्यांनी काढला की पक्षाची इच्छा काय, आणि मग पक्षाची इच्छा काय हे ठरवत असताना परत या तिन्ही गोष्टी ज्या तीन निकष होते त्याच्यामध्ये पार्टीची घटना डिस्प्युटेड करून टाकली त्यांनी सुरुवातीलाच.
हो,
म्हणजे त्यांचा तो प्लॅनचा भाग असेल की पार्टीची घटना डिस्प्युटेड असल्यामुळे तो आता निकष मी लक्षात घेत नाही. मग नेतृत्व रचना ही त्या पार्टीच्या घटनेवर आधारित असल्यामुळे तो सुद्धा मुद्दा आता मी घेत नाही. आणि मग विधिमंडळातील बहुमत हाच मुद्दा मी घेतो असं समजून त्यांनी असं त्यांनी ठरवून त्यांनी will of the party हा मुद्दा महत्वाचा केला. मग will of the पार्टीमध्ये त्यांनी बहुमत कोणाकडे आहे, मग जास्तीत जास्त आमदार एकनाथ शिंदेसोबत आहेत आणि त्यांची अशी इच्छा आहे की आधीच्या युतीत परत जायचं. राम जेठमलानी यांनी एक अत्यंत मजेशीर युक्तिवाद सुद्धा याच्यामध्ये केला होता की प्रिपोल अलायन्स यांचं होतं आणि प्रिपोल अलायन्स म्हणजे निवडणुकीच्या आधीची युती होती.
महेश यादव.
मग निवडणुकीच्या आधीच्या युतीमध्ये हे जर परत गेले असेल तर ते त्यांच्या स्वगृही परत गेलेले आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर अँटी डिफेक्शन लॉ लागतच नाही अशा स्वरूपाचा एक मजेशीर त्यांनी युक्तिवाद सुद्धा केला होता.
हो.
त्यामुळे आपल्याला हे दिसते की बेसिकली प्रशांतजी याच्यामध्ये उणीवा आहेत 10th शेड्यूलमध्ये, कायद्यात आहेत, संविधानात आहेत, काही ठिकाणी उणीवा आहेत. कारण की इतक्या पराकोटीचे बदमाश लोक तयार होतील असं काही डॉक्टर आंबेडकरांना तेव्हा वाटलं नसेल, त्याच्यामुळे त्या उणीवा आहेत. पण मग म्हणून एक शब्द महत्वाचा ठरतो तो म्हणजे इंटेंट ऑफ the constitution, की संविधानाचा उद्देश काय आहे. मग आता पक्षांतर बंदी कायदा करत असताना त्याचं नावच पक्षांतर बंदी कायदा आहे, तर सोप्या पद्धतीने पक्षांतर करण्यासाठीचा तो कायदा नाही, हे तर संविधानाचा उद्देश आपण समजून घ्यायला पाहिजे आणि त्या उद्देशानेच मग अन्वयार्थ काढायला पाहिजे.
बरोबर.
इथे कुणाला तरी वाचवण्यासाठी जे अर्थ काढले आहेत ते त्याच्यामुळे चुकीचे आणि हा निर्णय पूर्णपणे घटनाबाह्य आहे असं माझं मत आहे.
नाही, पक्षांतरबंदी कायद्यामध्ये किमान काही समजा 1-2 लोक किंवा गटा अगदी 4-5 लोक जात होते त्यांना रोखण्यासाठी तो कायदा होता. आता तर म्हणजे पक्षफोडबंदी कायदा आणावा लागेल की ज्या पद्धतीची पळवाट ह्याच्यामध्ये शोधलेली आहे ते बघता.
<laughs> बरोबर. आणि याच्यात दुसरं काय आहे की ज्या घाऊक पद्धतीने हे सगळेजण गेले त्यातून आपण त्यांना एस्टॅब्लिश केलं आहे. म्हणजे राहुल नार्वेकरांनी दुर्दैवाने अशा एका स्कीमचा ते भाग झालेले आहेत ज्याच्यामध्ये राजकारणातली अपप्रवृत्ती प्रस्थापित करण्यामध्ये त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि उद्या कदाचित त्यांना जेव्हा खूप मोठी त्यांची कारकीर्द होईल, ते आत्मचरित्र लिहितील, तेव्हा कदाचित त्याच्याबद्दलची एक कबुली सुद्धा आपल्याला देतील असं मला वाटतं की मी त्यावेळेस बरोबर केलं नाही, त्यांना नक्की जाणवेल. कारण की राजकारणाचा उद्देश हा नाही आहे, म्हणजे लोकनीती चालवणं आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून लोकांचे कामं करणारं सरकार चालवणं हा उद्देश आहे. मग आता रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसीलाच पूर्ण एका काळीमा फासला असेल तर मला असं वाटतं की चुकीचं आहे. आज इथे महाराष्ट्रात झालं, उद्या प्रत्येक राज्यात हे घडायला लागेल की तुम्ही कोणत्याही पक्षातून निवडून या, ज्यांच्याजवळ ताकद आहे, दबाव तंत्र आहे, ज्यांच्याजवळ अमिष दाखवण्यासाठी भरपूर पैसा आहे, ते पक्ष फोडतील ठोक पद्धतीने आणि असंच होत राहील तर राजकीय अव्यवस्था आपण आमंत्रित करत आहोत असं मला वाटतं.
नाही, घटनेवरती पक्षाच्या बोट ठेवत इतकं सगळं केलं गेलं, म्हणजे इतर पक्षांचं जर आपण उदाहरण घेतलं तर कुठल्या पक्षामध्ये अशा पद्धतीनं सगळ्या नियमांचं पालन होतंय? आणि एक प्रकारे 2018ला जर समजा तो बदल झालेला होता घटनेमध्ये, त्याच्यानंतर 2019ला निवडणुका झाल्या, निवडणूक आयोगाकडे काहीतरी पत्र गेलं असेल ना, हे आमदार खासदार निवडून आले त्यांच्या अधिकृततेबद्दलचं, तर ते सगळं मान्य निवडणूक आयोग करतं, मग तेव्हा तुम्हाला त्या घटनेची आठवण होत नाही का? म्हणजे ही केवळ त्या राजकीय पक्षांचीच जबाबदारी आहे का, की निवडणूक आयोगानं पण त्याच्या संदर्भात काही गोष्टी करायला पाहिजेत? काय वाटतं?
मग मी काल हेच बोललो की इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांची जबाबदारी पोस्टमनची नाही आहे की आलं पत्र, घेतलं पत्र, मारला शिक्का आणि ठेवला, हे त्यांची जबाबदारी नाही आहे. They are also the monitoring authority. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करत असताना उद्धव ठाकरे साहेबांतर्फे हे सुद्धा म्हटलं गेलं पाहिजे की इलेक्शन कमिशनची जबाबदारी काय आहे. जेव्हा आम्ही त्यांना पत्र पाठवलं होतं, ती जर अमेंडमेंट नाही असं त्यांना वाटत असेल तर त्यांनी ते वेबसाईटवर अपलोड का केलं, हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरं, मग अमेंडमेंट करायला पाहिजे असं त्यांनी स्वतःहून का नाही सांगितलं? त्यांनी असं का सांगितलं इलेक्शन कमिशननी की तुमचं हे पत्र आम्हाला मिळालं, तुम्ही बदल केलेला आहे, आम्हाला लक्षात आलं, पक्षप्रमुख म्हणून तुम्ही असणार असं तुम्ही म्हणता, पण आता तुम्हाला 1999च्या घटनेमध्ये बदल करून आम्हाला ते सबमिट करावं लागेल, असं त्यांनी का नाही सांगितलं?
बरोबर.
आणि त्याच्यानंतर सातत्याने
नाही, आणि कुठल्या पक्षाची घटना आदर्शवत आहे की कुणाकडे बघावं की हे खूप आदर्श पद्धतीनं काम करतायत, असं कुठल्या पक्षाचं उदाहरण आहे?
नाही, अशा कोणत्याच पक्ष नाही. म्हणून काय असते की कायद्याचा उद्देश काय आहे की कुठेतरी आपण एका वळणावर राहिलो पाहिजे, याच्यासाठी नियम त्याच्यासाठी आहे. ते नियम मधला नी काढून टाकला तर तो यम तयार होतो आणि यम जो आहे तो दुसऱ्यांचा जीव घेतो. त्यामुळे मला असं वाटतं की बेसिकली आपण हे पाहिलं पाहिजे की कुणाच्या काही कृतीमध्ये बेकायदेशीरता करण्याचा मूलभूत उद्देश असेल तर त्याला आपण बेकायदेशीर म्हटलं पाहिजे. पण जेव्हा अनियमितता असतात त्याला इरेग्युलरिटी आपण म्हणतो. प्रत्येक इरेग्युलरिटी ही इलिगॅलिटी नसते हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे मला वाटते की उद्धव ठाकरेंचा समजा असं समजू थोड्या वेळासाठी की 1999च्या घटनेमध्ये अमेंडमेंट झाली नसेल, पण त्यांचा उद्देश तसा होता का, हा जर मुख्य विचार केला, कारण इंटेंट कायद्यामध्ये खूप महत्वाचा आहे. तो उद्देश त्यांचा नव्हता म्हणूनच तर त्यांनी कळवलं तुम्हाला 3-4 पानाचं पत्र टाकून की आम्ही असं बदल केलेला आहे.
बरोबर.
मग इलेक्शन कमिशनची काहीच जबाबदारी नाही आहे का? इलेक्शन कमिशनला धारेवर धरायला पाहिजे सुप्रीम कोर्टाने, अशा पद्धतीची काहीतरी मागणी सुद्धा अपीलमध्ये आता असण्याची गरज आहे.
असीमजी, एक शेवटचा प्रश्न. जून 2022 पासून हे सगळं प्रकरण चालू होतं. सुप्रीम कोर्टानं जवळपास 1.5 वर्षांनी निर्णय दिला जवळपास मे 2023 मध्ये. त्याच्यामध्ये काही फारसं म्हणजे सरकार तर कायम राहिलंच, कोर्टानं काही ताशेरे जरूर ओढले, पण सरकारला काही धोका तिथे निर्माण झाला नाही. निवडणूक आयोगानं पण त्याच्या आधी एक अंतिम निर्णय दिला आणि शिंदेची शिवसेना ही खरी शिवसेना हे सांगितलं. आता विधानसभा अध्यक्षांचा निर्णय आलाय, त्यांनी पण हेच सांगितलं. आता याच्या पुढं किती न्यायाची अपेक्षा उरलेली आहे? supreme court आता याच्या पलीकडे जाऊन काही करू शकतं असं तुम्हाला वाटतंय का? आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता टाइम सुद्धा खूप एक क्रुशल रोल प्ले करताना दिसतंय. तर इतका जवळ सगळ्या निवडणुका आलेल्या असताना आता किती होप्स बाकी आहेत की सरळ आता लोकांनीच हा फैसला करावा असं तुम्हाला वाटतंय या सगळ्याबद्दल?
नाही, आता उद्धव ठाकरेंजवळ काही शिवसेनाच नाही. ही शिवसेना यांचीच आहे असं आधी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने ठरवून टाकलं, कारण त्यांना तसं सांगण्यात आलं होतं की तुम्ही उद्धव ठाकरेंची शिवसेना ही हे जे पळून गेलेले एकनाथ शिंदे त्यांना देऊन टाका. त्यांना सांगितल्यानुसार त्यांनी दिली, शिवसेना दिली, पक्षचिन्ह दिलं. आज तोच प्रकार राहुल नार्वेकर यांनी केला, त्यांनी सुद्धा शिवसेना ही एकनाथ शिंदेना देऊन टाकलेली आहे. पण मग आता प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेंजवळ काय आहे आणि लोकसभेच्या इलेक्शन जवळ आहेत, मार्चमध्ये कदाचित जाहीर होतील. अशा पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाला विनंती केली जाऊ शकते की ही सुनावणी लवकर घेतली पाहिजे, कारण की सुप्रीम कोर्टाला हा विषय आता नवीन नाही, त्यांना हा विषय पूर्ण माहिती आहे. आता फक्त प्रश्न असा आहे की त्याच्या पुढचा विचार विधानसभा अध्यक्षांनी कसा केला. म्हणजे जसं प्रायमा फेसी डिटर्मिनेशन करावं असं एक वाक्य सुप्रीम कोर्टाने म्हणून टाकलं, याचा अर्थ त्यांनी असा घेतला की साक्षी पुरावे घेतले पाहिजे, सगळ्यांना साक्षीदार म्हणून बोलवलं पाहिजे, जेव्हा की 10th शेड्यूलची समरी प्रोसिडिंग असली पाहिजे असं खरं तर अपेक्षित आहे. या सगळ्याच गोष्टी म्हणजे 10th schedule बद्दल असे वादविवाद झाले तर कशी प्रक्रिया असणार आहे, साक्षी पुरावे घ्यायचे का, कोणता कायदा अप्लिकेबल करायचा, त्याची काहीतरी नियमावली असली पाहिजे का, हे सगळंच आता सर्वोच्च न्यायालयाला डिसाईड करावं लागणार आहे.
बरोबर.
कारण की 22 जून 2022 रोजी पक्षाचे प्रमुख कोण होते? उद्धव ठाकरे होते. ज्यांचा म्हणजे तुमचं घर आहे, तुमच्या घरी काहीतरी चोरी झाली तर तुम्ही घरातून पळून जाता का? माझ्या घरात चोरी झाली, मी पळून गेलो आणि दुसऱ्या सुरतला जाऊन राहिलो, असं तुम्ही करता का? नाही करत. कोण पळतो?
बरोबर.
जो चोर असतो तो पळतो. आणि त्यामुळे यांची वागणूक जी आहे पळण्याची, लपण्याची, तिथेच जाण्याची, जिथे भाजप शासित प्रदेश आहे तिथेच त्यांना पोलीस संरक्षण पण त्या राज्य सरकारने दिलेलं होतं.
हम्म.
या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या राहुल नार्वेकरांनी लक्षात घेतल्या नाही की 21A नुसार by their conduct they are disqualified, की त्यांनी पक्ष सोडलेला आहे, पक्ष विरोधी कारवाई केलेली आहे. मग दुसरा प्रश्न व्हीपचा राहतो, व्हीप खरा आहे का खोटा आहे का वगैरे सगळ्या या गोष्टी त्यांनी आणल्या.
हम्म. हम्म.
पण मग एकाच 21A नुसार जरी ते डिस्क्वालिफाय ठरत असले तर मग दुसरा व्हीपचा प्रश्न उरतो की तुम्ही तेव्हा शिवसेनेचे कोणीच नव्हते, तुम्ही एक फुटीर गट होता, तुम्ही दुसऱ्या पक्षामध्ये सुद्धा सहभागी झालेले नव्हते, तरी तुम्ही आज एक कृत्रिम आणि बेकायदेशीर प्रोटेक्शन स्वतःसाठी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही एका गटाने पक्षात विलीन झाले नाही, तुम्हाला संरक्षणच नाही.
हम्म. हम्म.
हा जर कायद्यातला उल्लेख आहे स्पष्टपणे तर त्याला उल्लंघून आता दुसरं काहीतरी करणाऱ्या लोकांना जे संरक्षण दिलेलं आहे, मला असं वाटतं की राहुल नार्वेकर यांनी घटनात्मक तरतुदींचं उल्लंघन केलेलं आहे, सुप्रीम कोर्टाचा अपमान केलेला आहे, लोकशाहीची हत्या करण्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि ते निपक्ष प्रामाणिक वागू शकलेले नाही. असे सगळे ग्राउंड घेऊन सुप्रीम कोर्टात नक्की जाता येईल आणि या निर्णयाचं विश्लेषण सुप्रीम कोर्ट करून मला असं वाटतं की आता त्यांच्यावर जबाबदारीच आहे सुप्रीम कोर्टावर, त्यांना आता टाळता येणार नाही, पण आता तरी त्यांनी पूर्ण निर्णय द्यावा. त्यांनी जो विश्वास ठेवला होता राहुल नार्वेकरांवर की तुम्ही विधिमंडळाचे प्रमुख आहात, अध्यक्ष आहात, तर तुम्ही निर्णय घ्या, कारण की भारतीय संविधानात तसा उल्लेख आहे की तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. तो विश्वास सुद्धा त्यांनी पाळला नाही, त्या विश्वासाला तडा दिलेला आहे. त्यामुळे राज्यपालांबद्दल जसे ताशेरे मागे ओढले होते तशाच पद्धतीने आता यांच्याबद्दल सुद्धा होत ताशेरे येतील असं मला वाटते. आणि हे पहिले विधानसभा अध्यक्ष ठरतील ज्यांच्याबद्दल सर्वोच्च न्यायालय अत्यंत कडक भाषा वापरू शकतं.
पण केवळ ताशेरे येऊन उपयोग नाही, त्याच्या पलीकडे काहीतरी ऍक्शन पण यायला पाहिजे सुप्रीम कोर्टाकडनं. जसं
त्यांना विधान परिषद अध्यक्ष म्हणून जे प्रोटेक्शन आहे त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय ताशेरे ओढण्याशिवाय काही करू शकणार नाही हे त्यांना माहिती असल्यामुळेच तर त्यांनी हा निर्णय दिलेला आहे.
बरोबर
नाहीतर हिंमत असते का यांची? हे समजा साधे न्यायाधीश असते एखाद्या ट्रिब्युनलचे जे डायरेक्ट न्यायालयाच्या कक्षेत येतात, तर यांची हिंमत झाली असती का? एखाद्या हायकोर्टाचे हे जर राहुल नार्वेकर जज असते त्यांची हिंमत झाली असती का? झाली नसती. कारण की इतक्या वाईट पद्धतीने जो भ्रष्ट मार्ग त्यांनी वापरलेला आहे त्याचा निषेध तरी कसा करायचा असं मला वाटते. म्हणजे काल मला अक्षरशः तिथे बसून ते ऐकत असताना मनामध्ये राग, असंतोष आणि नाराजी येत होती आणि दुःख वाटत होतं की कशा पद्धतीने याचं सगळं वाचन सुरू आहे, कुठून हे सगळं एकत्रित केलेलं आहे वेगवेगळे पॅरेग्राफ, की त्यांना अनेक शब्द सुद्धा वाचता येत नव्हते.
बरोबर.
त्यामुळे असू दे, आता काय असेल, त्यांनी एक चांगलं काम केलेलं आहे असं आपण म्हणायचं आणि त्यांना आव्हान देणं हे कायदेशीर चौकटीतलं काम करायचं.
शेवटी जनतेचं न्यायालय पण सर्वोच्च न्यायालय आहे आणि त्या न्यायालयामध्ये पुढे या सगळ्याची परीक्षा होणारच आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात आता की सुप्रीम कोर्टाच्या सुद्धा निकालाचा अवमान विधानसभा अध्यक्षांच्या निकालामध्ये दिसतोय. बघूयात आपण की पुढे नेमकं काय होतंय, सुप्रीम कोर्ट या सगळ्या संदर्भात किती तातडीनं दखल देतंय. तुम्ही बातचीत केली त्याच्याबद्दल धन्यवाद. हा निकाल जो आहे तो अनेक अंगांनी खूप महत्वाचा आहे, कारण जसं म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये केशवानंद भारती या केसचं महत्व आहे, तसं विधिमंडळाच्या इतिहासामध्ये या संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रकरणाचं महत्व जे आहे ते खूप क्रुशल ठरणार आहे. कारण भविष्यामध्ये अशा पद्धतीनं राजकीय पक्षांच्या अस्तित्वावरती या पळवाटांचा आधार घेऊन त्यांचं अस्तित्वच धोक्यामध्ये येऊ शकतं आणि त्यामुळं या निर्णयावरती सुप्रीम कोर्ट पुढे काय म्हणतंय आणि खरोखर निवडणुकीच्या आधी पुन्हा काही घडतंय का हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.